नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त आर टू बी चा वापर केल्याने आता कोंबड्यांवरील प्रत्येक आजार होतो या ठिकाणी शंभर टक्के दूर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की कुक्कुटपालनामध्ये आर टू बी चा वापर जर योग्य वेळी आपण केला तर आर टू बी चा वापर केल्याने आता कोंबड्यांवरील प्रत्येक आजार या ठिकाणी होतो शंभर टक्के दूर. पण आर टू बी चा वापर कुक्कुटपालनामध्ये का करायचा? आर टू बी चा वापर कुक्कुटपालनामध्ये कधी करायचा? आर टू बी चा वापर कुक्कुटपालनात किती करायचा आणि आर टू बी चा वापर कुक्कुटपालनात कशा पद्धतीनं करायचा? या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळणार आहे. यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे या व्हिडिओला आता आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त आर टू बी चा वापर केल्याने आता कोंबड्यावरील प्रत्येक आजार या ठिकाणी होतो शंभर टक्के दूर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की कुक्कुटपालनामध्ये जर योग्य वेळी आपण आर टू बी चा वापर केला तर आपण कोंबड्यावर येणाऱ्या प्रत्येक आजाराला या ठिकाणी शंभर टक्के रोखू शकतो. मग आर टू बी आहे तरी काय, या आर टू बी चा वापर का, कधी, किती, कसा करायचा याबद्दल अधिक माहिती तर घेणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा माझा कोणताही कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी प्रशिक्षणाशिवाय, ट्रेनिंग शिवाय वंचित राहणार नाही. कारण Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी दोन हजार चोवीस मधील अनोखी ट्रेनिंग संकल्पना, ज्यामध्ये मित्रांनो फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्री पर्यंत, आपल्याला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळं सगळं सहकार्य केलं जाणार आहे. हे सगळं सहकार्य मी आणि माझी टीम करणार आहोत. या अंतर्गत मित्रांनो, यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं खाद्य खर्च कमी करायचा याबद्दल माहिती, त्यानंतर कोंबडीवर आजार येण्या अगोदर कसं लसीकरण करावं याबद्दल माहिती, त्याचबरोबर कोंबडीवर आजार आल्यानंतर कोणतं औषध कधी द्यायचं याची माहिती, त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांना इन्क्युबेटरचा वापर कसा करायचा याची माहिती व त्यातून पिल्लं कशी काढायची याची माहिती, निघालेल्या पिल्लांना, कोंबडीच्या अंड्यांना, कोंबडीला, कोंबड्याला रायझिंग स्टार परभणीच्या या युट्यूब चॅनल व इतर व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मार्केटिंग करण्यासाठी संपूर्ण सहकार्य या ठिकाणी केलं जाईल. म्हणजे बघा मित्रांनो, feed management, shed management, vaccine management, incubator management, marketing management, whole to soul every type of management has been happen with me. आणि याचा अर्थ आहे की तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळी मदत केली जाणार आहे. जर तुम्हाला आमच्या सोबत जोडलं जायचंय, प्रशिक्षण प्राप्त करायचंय तर तात्काळ तुम्ही आमच्या सोबत जॉईन होऊ शकतात आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. त्यासाठी एकच काम करायचंय, आत्ताच्या आत्ता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील. फोन उचलल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांचं प्रशिक्षण पाहिजे, कसं त्या ठिकाणी करायचं, ते सांगतील की हा जो व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती तुमचं नाव, पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या व्हॉट्सअपला.
मग एवढं आल्यानंतर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे तो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, बयासी पैसष्ट झिरो अठ्ठासी चारशे साठ, eight two six five zero double eight four six zero पाठवला जाईल. यावरती पाचशे रुपये पाठवून मित्रांनो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये पण ॲड करण्यात येईल आणि ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन आणि दर रविवारी संध्याकाळी सात ते नऊच्या दरम्यान माझं मार्गदर्शन, ज्याते ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर आणि त्यानंतर मित्रांनो पुढच्या आठवड्यात तापमान कसं राहणार, वातावरण कसं राहणार याची माहिती कशी काळजी घ्यायची ते सांगितल्या जाईल. आणि सरते शेवटी मित्रांनो प्रश्न उत्तर, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर तुम्हाला दिल्या जाईल. अशी संधी रोज रोज मिळत नाही मित्रांनो, म्हणून संधीचा लाभ घ्या. लक्ष्मी दारात आहे, तिला आत घ्या मित्रांनो. प्रवेश आतमध्ये लक्ष्मीला करायचा असेल तर दरवाजा उघडावा लागेल. दरवाजा उघडत नाही तर मग त्यासाठी मार्गदर्शन पाहिजे. मी मार्गदर्शन द्यायला तयार आहे. मी रविवारी तुमची वाट बघतोय. काय रविवारी तुमची माझी भेट होईल? माझ्याकडून पक्की आहे, माझ्याकडून नक्की आहे. जर तुमच्याकडून यस असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आणि रजिस्ट्रेशन करून घ्या. मित्रांनो पाचशे रुपये कुठं जात नाहीत. लाखोंचा निव्वळ नफा कमवायचं म्हटलं तर पाचशे रुपये ही जास्त फीस नाही आणि ही मी माझ्यासाठी घेत नाही, माझ्यासोबत जी टीम काम करते त्यांचं घर चालव, बस एवढा उदात्त हेतू या ठिकाणी आहे. तर इच्छा असेल जॉईन व्हा, नसेल सोडून द्या. कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी मात्र नाही. तर बघा मित्रांनो, आता R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन काय आहे, याचा वापर कसा करायचा लक्षात घ्या. आर टू बी चा वापर कसा करायचा ते सांगल, त्याच्या अगोदर आर टू बी चा वापर केल्यानं काय होतंय ते सांगतो. आर टू बी चं इंजेक्शन जेव्हा आपण कोंबडीला देत असतो मित्रांनो, हे इंजेक्शन दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत कोंबडीच्या शरीरामध्ये असं एक सुरक्षा कवच तयार होते, ज्याला सेक्युरिटी कव्हर म्हणतो. असा एक बॉडीगार्ड तयार होतो की जो सहजासहजी कोणत्याही बॅक्टेरियाला, कोणत्याही व्हायरसला आतमध्ये येऊ देत नाही. आणि जर कोणताही बॅक्टेरियल व्हायरस आतमध्ये नाही आला तर मित्रांनो लक्षात घ्या की त्या ठिकाणी आपली कोंबडी विन विन झाली, कारण मित्रांनो कोंबडीवर आजारच येणार नाही. पण लक्षात घ्या, आर टू बी करतो काय, शरीराच्या आतमध्ये जाऊन रोगांच्या विरोधात म्हणजे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढवतो. त्यामुळे त्या ठिकाणी बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन येते, पण या ठिकाणी हे सुरक्षा कवच त्याला आतमध्ये येऊ देत नाही, म्हणून कोंबडीवर आजार येत नाही. आला तर त्याची तीव्रता, कॅपॅसिटी ऑफ the disease तेवढी नसते, ज्यामुळे मित्रांनो हा रोग एक तर येत नाही आणि आला तर त्याची तीव्रता तेवढी नसते, तो एवढ्या स्पीडने येतच नाही की ज्यामुळे काही नुकसान होईल. म्हणून मित्रांनो आर टू बी हे एक चक्रव्यूह आहे, आर टू बी एक सुरक्षा कवच आहे की ज्याला कोणताही आजार त्या ठिकाणी सहजासहजी भेदू शकत नाही. मग अशा बहुगुणी आर टू बीचा वापर कधी करायचा आणि किती करायचा आणि कसा करायचा?
आर टू बीचा वापर करण्याची पद्धत आहे. वर्षामध्ये तीनदा आर टू बीचा वापर करावा लागतो सीझन बदलत असताना. जसं आपण हिवाळ्यामधून उन्हाळ्यात जात असताना पंधरा फेब्रुवारी पर्यंत आपण आर टू बी करायला पाहिजे, म्हणजे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आर टू बीचं लसीकरण व्हायला पाहिजे. लक्षात घ्या की जेव्हा पंधरा जानेवारीची तारीख ओलांडते त्यानंतर ऋतू बदल सुरू होतो, दिवस मोठा रात्र छोटी व्हायला सुरू होते. यामध्ये दिवसा उष्णता रात्री थंडी अशा दुहेरी संकटात माझी कोंबडी त्या ठिकाणी सापडते आणि कोंबडीला सहन होईल तेवढं सहन करते आणि त्यानंतर गतप्राण होते. आणि यामुळे मित्रांनो आपल्याला R two B straight intramass इंजेक्शनचा वापर करावाच लागणार आहे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. त्यानंतर दुसरा डोस कधी मित्रांनो, उन्हाळ्यातून आपण ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये जातो त्यावेळेस मित्रांनो एक जून ते एकतीस जूनच्या दरम्यान तुम्हाला R two B straight intramass injection द्यायचे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण पावसाळ्यातून हिवाळ्यात जाऊ तर एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान R two B straight intramass injection द्यायचं आहे. याचं प्रमाण काय ते सांगतो. तर बघा मित्रांनो, चार महिन्याच्या वरची कोंबडी कोंबडा असेल तर झिरो पॉईंट पाच एम एल द्यायचे मित्रांनो प्रति पक्षी इंजेक्शन. आणि जर आपल्याकडे एक ते चार महिन्याची पिल्लं असतील तर त्यांना झिरो पॉईंट दोन एम एल या ठिकाणी जे आहे ते R two B straight intramass injection द्यायचं आहे. हे इंजेक्शन कुठं आणि कसं द्यायचं लक्षात घ्या, फार देण्याची सोपी पद्धत आहे. कोंबडीला पकडायचं, तिच्या मांडीमध्ये जिथं चरबी दिसते ना तिथं इंजेक्शन टोचून द्यायचं. इथे भीती वाटते ना तर मग कोंबडीला पकडायचं, तिच्या पंखामध्ये दोन शिरा दिसतात ना तर दोन शिराच्या मध्यभागी मित्रांनो असं इंजेक्शन घेऊन फक्त टोचून द्यायचं. बस एवढं काम केलं की तुमचं काम संपलं. या पद्धतीनं वर्षातून तीनदा R two B straight intramass injection द्या. चार महिन्याच्या वरची कोंबडी कोंबडा असेल झिरो पॉईंट पाच एम एल, एक ते चार महिन्याच्या मधलं पिल्लू असेल तर झिरो पॉईंट दोन एम एल. देण्याच्या तारखा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीला पहिल्यांदा, त्यानंतर एक ते एकतीस जूनच्या दरम्यान मित्रांनो तुम्हाला द्यायचे दुसऱ्यांदा, आणि त्यानंतर शेवटी एक ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान द्यायचे मित्रांनो तिसऱ्यांदा. बस जो कुक्कुटपालक बांधव वर्षात तीनदा हा डोस फॉलो करेल त्याच्या फार्मवर साठ ते ऐंशी टक्क्यापर्यंत कोणताही आजार येत नाही आणि आला तर त्याची तीव्रता त्या प्रमाणात असत नाही. म्हणून मित्रांनो विषाची परीक्षा नको, तहान लागल्यावर विहीर खोदणं नको. आजच्या आज पंधरा तारीख ओलांडली आहे, R two B straight intramass इंजेक्शनचा वापर जरूर आपण या ठिकाणी करावा. तर मित्रांनो ही होती आर टू बी बद्दलची सगळ्यात महत्वाची स्टोरी ऑफ the day मित्रांनो, की सध्या सीझन चेंज होत आहे, R two B straight intramass injection देऊन आपल्या कोंबड्यांना सुरक्षित करा, सुरक्षा कवच तयार करा. आणि याच पद्धतीची उपयुक्त माहिती मी माझ्या लाईव्ह सेशनमध्ये देत असतो, ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव अडचण येण्या अगोदर त्याला सोल्युशन मिळते आणि यामुळं त्याला अडचणीचा सामना करावा लागत नाही. आज महाराष्ट्रातील शेकडो कुक्कुटपालक बांधव माझ्या सोबत त्या ठिकाणी जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला वाटत नाही का हो की मी सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करावा? जर होय तर गावरान कोंब कुक्कुटपालनाची निवड करा. गावरान कुक्कुटपालनाची निवड केल्यानंतर लक्ष्मी दारात येईल. या लक्ष्मीला आत प्रवेश करून घेण्यासाठी उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि वचन देतो तुम्हाला की आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुम्हाला मार्गदर्शन करणार. पण मार्गदर्शन तुम्ही घेणार का? मी तर देणार, पण तुम्ही घेणार का? तर यासाठी मित्रांनो विचार करा आणि तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. ज्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला नाव, पत्ता आणि त्यासोबत पिनकोड पाठवायचा आहे. व्हाट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट ला त्या ठिकाणी लखन सर मग तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero बयासी पैसष्ट झिरो अठ्ठाशी चारशे साठ हा नंबर पाठवतील. त्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एकदा स्क्रीनशॉट आला मित्रांनो की आपलं काम सुरू होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. हक्काचा डॉक्टर पाहिजे, हक्काचा डायटिशियन पाहिजे, हक्काची मार्केट पाहिजे, तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आणि मार्केटिंगमध्ये तुम्हाला हातभार लागावा म्हणून मित्रांनो मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत जॉईन होऊ शकतात. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट नाव आणि पत्ता टाईप करून पाठवायचे. बस एवढं झाले की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की बाबांनो विषाची परीक्षा घेऊ नका, तात्काळ R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन देऊन घ्या. चार महिन्याच्या वरची कोंबडी झिरो पॉईंट पाच एम एल, एक ते चार महिन्याच्या दरम्यानचं पिल्लू झिरो पॉईंट दोन एम एल. तर मित्रांनो या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील, काही गोष्टी कळाल्या नाही कळाल्या तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, नाही तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर सुद्धा तुम्ही नाव पत्ता टाकून तुमची समस्या कळवू शकता. या समस्येचं निदान तुम्हाला तात्काळ करण्याची उपाययोजना केली जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तुम्ही आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर तुम्हाला विनंती करतो की अहोरात्र मेहनत करतो तुमच्यासाठी, मग एक सबस्क्राईब काय वावगं का अजिबात नाही, तर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा नोटिफिकेशन बेलच्या ऑल त्या ठिकाणी डाव्या साईडला सबस्क्राईबचं ऑप्शन आहे किंवा मराठीमध्ये सदस्याचं ऑप्शन, याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.